नमस्कार मित्र हो, जोहार. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ खास करून अ, एक वेगळा टॉपिक आहे, तो म्हणजे आपला यूट्यूब. आता तुम्ही माझा यूट्यूबवर व्हिडिओ पाहत होच ना, तर मग आता यूट्यूबच्या संदर्भात आहे आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम याच्या संदर्भात माहिती देणार आहोत. काय मित्र होतं आहे, आजकाल आपली पोशा काय करतात, दहावी बारावी शिकली, अ, शिकल्यानंतर मग त्यांना काय वाटतं का यूट्यूबवर व्हिडिओ बनवू आम्ही, इंस्टाग्रामला, फेसबुकला आणि फार पैसा आम्ही कमवू, ह्या त्या गोष्टी सगळ्या मनात विचार राहतात, बरोबर. मग आपले काय, एक तर आपण दुसरा काय एखादा जॉब पण करत नाही आणि एखादा काम धंदा त्या पण करत नाही आणि त्याचे फक्त याचेच मागं राहतो, यूट्यूबचे, फेसबुकचे, इंस्टाग्रामचे त्याचेच मागं राहतो आणि आपल्याला वाटते फार पैसे भेटतील. पण मित्रांनो असा नाही. यूट्यूब ह्या फक्त तुम्ही एक पार्ट टाईम ठेवा, म्हणजे एक करमणूक, एक आवड म्हणून ठेवा तुम्ही. आणि बाकी तुमचा बिझनेस किंवा एखादा उद्योग सांगा किंवा तुम्ही नोकरी सांगा किंवा जॉब सांगा, त्याच्यावर तुम्ही जास्त फोकस करा. कारण मित्रांनो सध्याची अशी परिस्थिती आहे की भरपूर असे यूट्यूबर जे आहेत ना ते आता थांबलं, बंद पडलं. आणि तुम्हाला आपल्या पालघरमध्ये तुम्हाला माहीत व्हा, भरपूर अगोदर फार म्हणजे फार जण व्हिडिओ सॉन्ग वगैरे बनवायची, शॉर्ट फिल्म वगैरे बनवायची, शॉर्ट म्हणजे हे पाच सहा मिनटाचे व्हिडिओ पण बनवायची. पण मित्रांनो आता तुम्हाला ह्याचा प्रमाण कमी झालेला दिसत आहे. याचा प्रमा याचा कारण म्हणजे असं आहे का मित्रांनो आता यूट्यूबनी अर्निंग फार कमी केली. मित्रांनो जर आता तुमचा चार पाच मिनटाचा जर गाणं हुआ ना, तर मित्रांनो तर ते गाण्याचं शंभर डॉलर होण्यासाठी मित्रांनो तुमचे गाण्याला व्ह्यू किती, पाच ते सहा लाख व्ह्यू यायला पाहिजेत. आणि हेच पाच ते सहा लाख व्ह्यू आलं तर मित्रांनो तुम्हाला शंभर डॉलर भेटतील, म्हणजे तुम्ही साडेआठ नऊ हजार तुम्ही रुपये धरा. तर मित्रांनो त्याच्यात तुम्ही दुप्पट करा आणि हे करा, म्हणजे तुमचा million, two million, three million असा जर तुमचा व्हिडिओची व्हिडिओ तुमचा चालेल तर तुम्हाला फायदा भेटेल. त्याचबरोबर आता तुम्ही सॉन्ग वगैरे सॉन्ग बनवता किंवा एखादा व्हिडिओ बनवता, त्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही दहा पंधरा हजार असंच खर्च करता, बरोबर. तर मित्रांनो सध्याची अशी परिस्थिती आहे काय मित्रांनो, ते दहा पंधरा हजार पण जे आपण खर्च केला आहे ना तो पण मित्रांनो मिळायला मुश्किल झाला आहे. त्याच्यामुळं आजकाल लोकांचा जो खर्च आहे तो मिळत नाही, त्याच्यामुळं लोकं पण आता बनवायचा फार लोकांनी कमी केला आहे. आणि आता भविष्यात सांगू शकत नाही त्याचा म्हणजे जी अर्निंग आहे ती वाढेल पण काय सांगता येत नाही. पण मित्रांनो याच्याकडे तुम्ही करिअर म्हणून पाहू नका, कारण की जर तुम्ही याच्यावर जर अवलंबून राहिलंच तर मित्रांनो तुमच्या आयुष्याचा वाटोळा होईल, हे खरी सांगतो. नाही तर तुम्ही अनुभव घेऊन पहा, पण एक मला अनुभव आला आहे तर तुम्हाला मी सांगतोय. आणि मित्र हो त्याच्याबरोबर जर तुम्हाला असा एक तुम्ही एक पार्ट टाईम एक ठेवा करमणूक म्हणून, आणि त्याच्याबरोबर आता लाँग व्हिडिओ ना, लाँग व्हिडिओ पटकन व्हायरल होत नाही आणि मोनिटाईज होता होता फार टाईम लागतो मित्र हो. व्ह्यू पण फार कमी येतात, हजार, दोन हजार, तीन हजार. आणि.
जो खर्च जो जे व्हिड जे व्हिडिओ जो व्हिडिओचा एखादा असा तुमचा कंटेंट आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला जर खर्च होत असेल ना, ते खर्च भानगडीत पडायचा नाही मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो, विनामूल्य ज्या भेटेल ना, आता फोन आहे ना, फोनमध्ये तुम्ही सांगा एखादा ब्लॉग सांगा, एखादा व्हिडिओ सांगा जो एकदम निशुल्क आहे हा, तर तो तसं व्हिडिओ तुम्ही बनवा मित्रा हो. त्याच्यातून तुम्हाला जी काय अर्निंग भेटेल, म्हणजे तुम्हाला सांगा त्याच्यात शंभर रुपये पन्नास रुपये काय भेटतील ना, तरी ते मित्रा हो एकदम ते तुमचं फायद्याचे ठरतील असं. जे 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 व्हिडिओसाठी तुम्हाला दहा हजार पाच हजार पंधरा हजार खर्च करायला लागेल आणि ते जर मित्रांनो ते वसूल नाही झालं तर तोटा झाला ना तुम्हाला, बरोबर ना. असाच मित्रांनो फेसबुक आहे, इंस्टाग्राम त्यांना पण तसाच आहे. अर्निंगचा अर्निंगचा प्रमाण जी अर्निंग आहे ना, किती पण चांगला तसं million two million three million असं जे व्ह्यू भेटतात ना, त्यांना कुठंतरी एक मिलियन मागं हजार रुपये दोन हजार रुपये असं भेटतात मित्रांनो. थोडं व्ह्यू येण्यासाठी फार मित्रांनो मेहनत घ्यायला लागते, फार मित्रांनो कटकट आहे त्याच्या मागं. आधीचा आधीचा ज्या होता ना, त्या आधीचा जरा चांगला होता, तो मोसम चांगला होता. आता मित्रांनो सगळा हा मोसम बिघडून गेला आहे, त्याच्यामुळं फार यूट्यूबवर लोका काम करायचा प्रमाण फार कमी झाला आहे. पण ब्लॉग ब्लॉग जे आहेत ना ते तुम्ही बनवा मित्रांनो, त्याचे त्याचे काय आपला खर्च थोडा काही लागत नाही. आणि जो मोकळा वेळ भेटला ना, ते मोकळ्या वेळात जर तुम्ही असं व्हिडिओ बनवलं तर त्याच्यात थोडाफार फायदा होईल. पण मित्रांनो करिअर म्हणून याच्याकडं नको पहा, त्याच्याबरोबर तुमचा नोकरी धंदा कामधंदा काहीतरी चालू ठेवा. नाही तर याच्यावर जर तुम्ही अवलंबून रसाल आणि ह्या जर बंद पडला ना तर तुम्हाला एकदम झटका येऊन जाल. काय म्हणजे आता काय करू मी, तर मग याच्यावरच ह्याच सांगत होतो का ह्याच माझा करिअर आहे, <laughs> अशी गंमत सगळी आहे. आता इंस्टाग्राम पण आहे, इंस्टाग्रामला मित्र हो पेड प्रमोशन वगैरे भेटत आहेत, पण तुमचं एक लाख दीड लाख दोन लाख असं फॉलोअर्स राहिलं तर तुम्हाला पेड प्रमोशन कंपनीचं एखादं प्रमोशन आला तर त्या पण तुम्हाला भेटून जाल. पण इंस्टाग्रामचं असं आहे काय, एखादा माणूस झळकला तर फार झळकून जातो, कधी माणसाचं नशीब उघडते काय सांगता येत नाही. आणि इंस्टाग्रामवर कसा तुम्ही लगेच फेमस होता आणि दोन लो लोकांना तुम्हाला लगेच ओळखायला लागत आहेत. म्हणजे इंस्टाग्रामचं तुम्हाला यूट्यूबवर फेसबुकवर पटकन फायदा होतो. फेसबुकला पण फार असं व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ जे आहेत ना पटकन व्हायरल होऊन जातात, त्याच्यामुळं मुळात मित्रांनो तुम्हाला ग्रोथ भेटत आहे असा. तर फेसबुक आणि इंस्टाग्राम हे दोन असे आहेत ना काय त्याच्यावर तुमचं व्हिडिओ पटकन व्हायरल होतात आणि थोडंफार पैसे पण भेटतात. यूट्यूब आहे ना, यूट्यूबवर फार मित्रांनो फार डोक्याला टेन्शन आहे, फार डोक्याला ताप आहे, फार कटकट आहे मित्रांनो. त्या यूट्यूबला यूट्यूबचा सगळा पॉलिसी वगैरे काय नवीन चेंज झाला तेवढं लक्षात ठेवा, अपडेट राहा. त्या सांगा त्या ॲडसेन्सचा अकाउंट सांगा, ह्या त्या सांगा, असं जे काही नवीन नवीन अपडेट आलं त्या पण तुम्हाला अपडेट राहायला लागतं. कोणाची म्युझिक सांगा, थोडासा काही पार्ट किंवा थंबनेल ह्या ते चोरला ह्या ते झाला का लगेच स्ट्राईक बसते, कॉपीराईट बसतो, तिकडून ही डोक्याला वैताग. मागं ते एक जणाचा मित्र असा झाला तर तो ब्लॉगर होता, अडीच लाख फॉलोअर्स होतं त्याचं. ते मुलं ते व्यक्तीने मित्रा हो एखाद्या एक लहान मुलगा असा पेरूवर चढला होता पेरू खायला, तर त्याचा त्याने व्हिडिओ टाकला. तर मित्र हो काय सांगू, तो व्हिडिओ यूट्यूब जर त्याने अपलोड केला तर तो एक म्हणजे लहान मुलासाठी हानिकारक आहे ना, वड ड- झाडावर चढला आहे असा, तर त्याच्यामुळं त्याचे यूट्यूब चॅनलला स्ट्राईक बसली, त्याचा चॅनल बंद पडला. तर मित्रांनो, अशा लहान लहान गोष्टी होड्या राहतात ना, होडा डोका लावायला लागत ना. समजा तुमचं मिलियन टू मिलियन जास्ती म्हणजे भरपूर असं सबस्क्रायबर झालं आणि मधीच असा काय झाला आणि बंद पडला, तर तुम्हाला तर डायरेक्ट करंट जसा बसेल. अरे देवा, आता म्हणजे काय करू, दुसरा म्हणजे काम बीम करतो त्या तरी बरा होता. अशा सगळी गोष्टी राहत्यात. त्याच्यामुळं सांगतो काय, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्याकडे फक्त एक आवड म्हणून पहा, बरोबर? एकदम त्याला झोकून त्याच्यावर फार हे करू नका असा मित्र हो, नाही तर जीवाचा वाटोळा होईल ना. आता मी पण यूट्यूब व्हिडिओ बनवतो, पण मला जसा मोकळा वेळ भेटत ना त्याच्यात मी बनवतो. मी काय त्याच्यावर फार त्याच्यावर अवलंबून नाही हो काय बाबा मला तिकडून पैसेच भेटला पाहिजेत, ह्याच भेटला पाहिजे, त्याच भेटला पाहिजे, असं आहे. भेटतील म्हणजे तुम्ही हळूहळू चालू राहिलंच ना तर भविष्यात काय नवीन चेंज वगैरे झाला असा तर तुमचा फायदा आहे. एक भांडवल म्हणून पहा तिकडे, म्हणजे गुंतवणूक करत हळूहळू राहा. पण एकदम त्याच्यावरच तुम्ही सगळा त्याच्यावरच भार, सगळा त्याच्यावरच हे ठेवून रसाल का बाबा आता फार माझा यूट्यूब चालेल, फेसबुक चालेल, इंस्टाग्राम चालेल आणि मी फार मस्तपैकी चांगला पैसा येईल आणि मस्त जरा श्रीमंत होऊन आणि ह्या बांधन त्या घेईन, ह्या करन त्या करन, अशी सपना मित्रांनो नको पहा. सपना नाही पाहिजे, करायचा काहीतरी काम आणि काम केला भविष्यात नशीब उघडतील. आणि सांगला तसं आजकाल न नशीब का केले भाई, कोणाचं नशीब कधी झळकत सांगता नाही. तुम्हाला माहीत आहे, माहीत तुम्हाला माहीतच आहे. इंस्टाग्राम सांगा, फेसबुकला सांगा, एखादा कोणाचा एखादा आवाज किंवा कोणाची एखादी व्हिडिओ क्लिप जो व्हायरल झाली, पटकन व्हायरल होऊन जातात. पण त्या पण मित्रांनो आपले लोकल जे आपले भाषेत जसं आपले व्हिडिओ बनवतो ना तशातला चुकूनच कोणतरी झाला व्हायरल तर व्हायरल, नाही तर मराठी सांगा, हिंदी, हिंदीमध्ये जर व्हिडिओ बनवते तर ऑल इंडिया पाहतात, बाकी ठिकाणी देशात पण पाहतात. पण आपल्याकडं म्हणजे कसं आहे, आपली लोकल भाषा आहे ना, आपले काही जिल मर्यादित आहे ना, मर्यादित जिल्ह्यापुरतीच भाषा ती चालत, त्याच्यामुळं आपलं जास्ती पण फॉलोअर, जास्ती पण व्ह्यू येत नाही असा तसा सगळं आहे. यूट्यूबच्या अशा फार कटकटी आहेत. तर तुम्हाला पहा जमल तर तुम्ही करा, <laughs> नाही तर काय सांगायचं, आणि त्यापेक्षा दुसरा काहीतरी उद्योगधंदा, कामधंदा त्या पण करा, त्या पण बेस्ट आहे सा. तर व्हिडिओ आवडला हवा तर मग लाईक कर जास, कमेंट्स कर जास, शेअर कर जास. एक मला जो अनुभव आला तो तुम्हाला मी सांगला. धन्यवाद, जोहार मित्रांनो.